माय माऊली विचार मंथन, संस्कृतीचे करू जतन. अलकारत्नमाई त्रिवेणीचे नवलाई. माझे नाव विमल दत्तात्रय वाणी, सासर उंबरखेड, माहेर भडगाव. आज विठ्ठल जागर, विठ्ठलाची गाणी भारूड. भांडायला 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 ओ येऊ कशी मी भांडायला, भांडायला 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 ओ आले मी विठूची भांडायला. नवरा माझा फार गुणाचा, नवरा माझा फार गुणाचा, छंद लागला त्याला हरिनामाचा, छंद लागला त्याला हरिनामाचा. लागला चिपळ्या वाजायला हो येऊ कसे कसे मी भांडायला, भांडायला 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 हो येऊ कसे कसे मी भांडायला, भांडायला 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 हो येऊ कसे कसे मी भांडायला. पोथी वाजतो ज्ञानेश्वरी, पोथी वाचतो ज्ञानेश्वरी, वारी करतो पंढरपुरी, वारी करतो पंढरपुरी. लुगडं नाही मला नेसायला हो येऊ कसे कसे मी भांडायला, भांडायला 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 हो येऊ कसे कसे मी भांडायला. लुगडं नाही मला नेसायला हो येऊ कसे कसे मी भांडायला. अन्ना वाचुनी पोर रडती, अन्ना वाचुनी पोर रडती, औषध नाही आजारी पडती, औषध नाही आजारी पडती. जवळ नाही कोणी सांगायला हो येऊ कसे कसे मी भांडायला, भांडायला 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 हो येऊ कसे कसे मी भांडायला, भांडायला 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 हो येऊ कसे कसे मी भांडायला. भाकर घेऊन डोंगरावर जाता, भाकर घेऊन डोंगरावर जाता, पायात मजला रुतला काटा, पायात मजला रुतला काटा. आता नाही कोणी काढायला हो आले मी विठूची भांडायला, भांडायला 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 हो येऊ कसे कसे मी भांडायला, भांडायला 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 हो येऊ कसे कसे मी भांडायला. विठ्ठल धावूनी आला तेव्हा, विठ्ठल धावूनी आला तेव्हा, प्रसन्न होऊनी काटा काढिला, प्रसन्न होऊनी काटा काढिला. भक्त लागले तुझ्या चरणाला हो येऊ कसे कसे मी भांडायला, येऊ कसे कसे मी भांडायला हो येऊ कसे कसे मी भांडायला, येऊ कसे कसे मी भांडायला हो येऊ कसे कसे मी भांडायला, भांडायला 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 हो येऊ कसे कसे मी भांडायला, भांडायला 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 हो येऊ कसे कसे मी भांडायला. विठ्ठल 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 विठ्ठल.